सेल्फी काढते. अरे सेल्फी काढते म्हणजे लोक जवळ येतात, तुमच्या आवाजामुळे तुमची बायको जवळ येणार तुम्हाला. पण अहो बहिणीची नक्कल करणारा भाऊ कधी महाराष्ट्राने बघितलाय का? पण त्या दादागिरीचा तर मला तर कंटाळा यायचा. ए, काय रे, आम्ही तुमच्या घरच घेऊन का? पण सगळं देऊन सुद्धा साहेबाने काय दिलं? घरी का नाही बसत? माहित नाही त्या साहेबांचं शेवटचं भाषण कधी होणार आहे. म्हणजे ज्या पुतण्याला हाताला धरून चालायला शिकवलं, दर भाषणात मी सहा वाजता उठतो, मी सहा वाजता उठतो, मी सहा वाजता उठतो, हे असे जे मोठे केले लबाड लांडगेत ना, त्यांनी चावी घ्यायला सुरुवात. आम्ही काहीतरी ती काय कुठली कॅप असते ती घालून रात्री बाहेर पडायचो आणि मग एकमेकांना भेटायचो. अरे चोरी छुपे कशाला भेटायचं, फुटायचं होतं तो बिंदास फुटून जायचं. कोणी थांबवलं असतं तुम्हाला? कोणीच थांबवलं नसतं. मी उद्धव ठाकरेंना भेटायला गेलो, वरती तीस आमदार बसले होते. मी म्हणलं उद्धवजी ताब्यात आहेत तर घेऊन टाका ना आणि ठेवून द्या लालबाग परेलच्या त्या शेरेटन काय ते हॉटेल आहे I T सीचं, तिथे बुक करा दोनशे खोल्या आणि ठेवून द्या यांना, आणि खाली पाचशे सैनिक बनवून ठेवा, काय होत नाही. मला जितेंद्र ज्याला राहायचे असेल तर राहतील, ज्यांना जायचं असतील ते राहतील. मला हे माहित नाही त्यांचं कुठल्या प्रकारचं राजकारण आहे. पण इतका स्वच्छ निर्मळ मनाचा मनाचे उद्धव ठाकरे, ज्या मातोश्रीनी महाराष्ट्राला शिवसेनेची ओळख करून दिली, ते मातोश्री संपवण्याचाच विचार बीजेपीने केला. आणि काल काय बोलला किरीट सोमय्या की मी हे मी नव्हतो करत. कोणाचं नाव घेतलं त्यांनी? मला सांगितलं जायचं. बिचारा काय करणार तो तरी सांगितल्यानंतर त्यालाही आशा होती लोकसभेचं तिकीट मिळेल, मिळालं नाही, लगेच तोंड उघडलं पोपटानी. अजून तर खूप बोलणं बाकी आहे त्याचं. आमच्या घरात आमच्या घरात सगळं सुखाने चालायचं, सगळं सुखाने आणि फुल दादागिरीने चालायचं. ताईंसमोर बोलताना तर थोडं सांभाळून बोलावं लागतं, पण त्या दादागिरीचा तर मला तर कंटाळा यायचा. ए काय रे, अरे काय आम्ही तुमच्या घरचं घेऊन काढले. एक वेळ साहेब आम्हाला ओरडले तर ठीक आहे, आम्हालाही पस्तीस पस्तीस वर्ष झाली आहेत तिथे, आणि तुम्ही वारसा घेऊन आलाय, आम्ही तर रस्त्यावरची पोरं होतो. पण सगळं देऊन सुद्धा साहेबाने काय दिलं? घरी का नाही बसत? आणि सर्वात कहर म्हणजे जे बारामतीला भाषण केलं, माहित नाही त्या साहेबांचं शेवटचं भाषण कधी होणार आहे. अरे तू तुम्ही विचार काय करताय की साहेब जाणार कधी? म्हणजे ज्या पुतण्याला हाताला धरून चालायला शिकवलं, ज्या पुतण्याला एक्क्याण्णव साली पहिल्यांदा लोकसभेत पाठवलं, नंतर सातत्याने विधानसभेत आणलं, मी विकास केला, मी विकास केला, मी विकास केला. अरे तो मतदारसंघ त्याचं कोणी केलं सगळं? जन्माला कोणी घातला? तो मतदारसंघ जन्माला घातला शरद पवार साहेबांनी. राखणदारी कोणी करू शकतो? उद्या मला दिलं असतं तर मी पण केली असते. अजित पवारांनी काय मोठी गोष्ट केली? दर भाषणात मी सहा वाजता उठतो, मी सहा वाजता उठतो, मी सहा वाजता उठतो. इथले माथाडी कामगार किती आहेत? किती वाजता उठतो? किती वाजता उठतं? अरे इथला गिरणी कामगार, इथला माथाडी कामगार, इथला हमाल, हमाल साडेचार वाजता पहिली गाडी येते, साडेचार वाजता तो व्हीटी स्टेशन आणि बॉम्बे स्टेशन सेंट्रल स्टेशनला चार वाजता पोहोचतो आणि बॅग उचलायला सुरुवात करतो. पण तो नाही बाहेर येऊन सांगत मी चार वाजता उठतो, मी चार वाजता उठतो, मी चार वाजता उठतो. साहेब स्वतः सकाळी सात वाजता उठतात, सातला लोकांना भेटायला सुरुवात करतात. आजपर्यंत त्यांच्या साठ वर्षाच्या आयुष्यात साहेबांनी कधी सांगितलं मी सहा वाजता उठतो? अरे ते आपलं कर्तव्य आहे, ते आपलं काम आहे. आणि तुम्ही करणार काय? उठणार, बारामतीच्या एकाच रस्त्यावर जाणार, तीच वाळू, तीच रेती, तेच दगड, तोच इंजिनियर आणि तेच अजित पवार. बाबा नवीन धरणावर गेलेत कुठेतरी बघायला, काहीतरी वेगळं केलंय तर बोला ना. आणि जर तुमची एवढी पॉप्युलॅरिटी आहे तर काल एका बिचाऱ्याने पोस्ट टाकली, एका ड्रायव्हर का वॉचमन आहे, त्यांनी ताईंचं स्टेटस ठेवलं तर त्याची बदली सुरक्षा म्हणून कुठेतरी लांब करून टाकली. एवढे पॉप्युलर आहात ना तुम्ही, जनमानसामध्ये एवढी पकड आहे ना तुमची, एवढे का हतबल झालात? एवढे का फोन करताय? मी आजपर्यंत कधी ऐकलं नव्हतं बारामतीमध्ये मटणाच्या पार्ट्या होतात. आजपर्यंत बारामतीमध्ये मटणाच्या पार्ट्या झालेल्या कोणालाही माहिती नाहीत. तुम्हाला जर चांगलं मटण खावंसं वाटत असेल, भाकऱ्या, मटण, कांदा बिंदा एकदम फर्स्ट क्लास, तर दर रविवारी बारामतीत जा, पाचशे सहाशे किलो मटणाचे टोप बनलेले असतात, बिंदास जेवा. Thanks to Ajit Pawar. बोलण्यासारखं खूप आहेत, दिवस बाकी आहेत. कोणाची कुठे ऑफिसेस आहेत, ती ऑफिसेस कशी घेतली आहेत, सिडकोची लीज कोणी तोडली आहे, सगळं बोलायचं आहे. ते तुम्हाला माहित नाही. त्यांना विचारलं एकदा कार्यक्रमामध्ये की आज तिळगुळ कोणाला द्यायचा आहे, तो म्हणाले ठाण्याला पाठवा. बरोबर आहे, मी कटू बोलतो, कडू बोलतो, पण सत्य बोलतो. माझा एकाही त्याच्यावरती तुम्ही खोडू शकलेला नाही, कुठलीच गोष्ट खोडू शकलेली नाही.
तुमच्यावरती डिस्क्लेमर लागला, तुमच्यावरती सर्वोच्च न्यायालयाने ताशेरे झाडले, तुम्ही डिस्क्लेमर लावा म्हणून, तुम्ही आजही लावत नाही. ह्याच्या विरुद्ध आम्ही बोलणार ना. पण आम्हाला एवढंच सांगायचं आहे पुरंदर आणि इथे जमलेल्या सगळ्यांना की ही निवडणूक साहेबांच्या इब्रतीची आणि इज्जतीची निवडणूक आहे. ही निवडणूक आमची नाही आहे. जे काही उद्धव ठाकरेंबरोबर झालं, जे काही शरद पवारांबरोबर झालं, ही महाराष्ट्राची संस्कृती नाही. महाराष्ट्राने कधी गद्दारी सहन केली नाही. मग ती गद्दारी खंडोजी खोपडेने केलेली असो, नाही तर ती गद्दारी सूर्याजी पिसाळने केलेली असो, पण महाराष्ट्राने सूर्याजी पिसाळांच्या अवलादींना कधीच मोठं केलं नाही. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे. आणि म्हणून या राजकारणामध्ये जी काही विकृतीकरण झालंय, अरे कोणाचा फोटो लावता तुम्ही? यशवंतराव चव्हाणांचा? यशवंतराव चव्हाण एकदा हेगडेवारांना भेटले, एकदा एकदा भेटल्यानंतर त्यांनी सांगितलं की यांचं एकंदर भाष्य पाहून हे सर्व समाजासाठी काम करतील असं मला वाटत नाही आणि त्यामुळे यांच्याबरोबर संबंध ठेवण्यात अर्थ नाही. ते हेगडेवार म्हणजेच आर एस एसचे संस्थापक आणि हे यशवंतराव चव्हाणांचं मत. तुम्ही यशवंतराव चव्हाणांचं नाव घेता, कधी कधी बोलताना फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेता आणि मांडीवर जाऊन बसलात गोळवळकर आणि हेगडेवारांच्या, जे फक्त द्वेष सूड एवढं शिकवतात. या देशामध्ये, या राज्यामध्ये जे काही द्वेषाचं सुडाचं राजकारण चालू आहे, हा राजन विचार आहे. याचे दोन काय पंप होते ना, कसले रे? काय पंप बंद केले तुझे सगळ्या धाडीबिडी टाकून? हा दुसरा इथे बसलाय आमचा शिंदे. किती केसेस पडल्या? दोन. मी सहा केसेसचा धनी आहे, माझ्यावर तर प्रेमच आहे. अशा केसेस बिसेसला घाबरणारी माणसं नाही, आम्ही गांधींच्या अवलादी आहोत. उद्धव ठाकरेंवर जी परिस्थिती बीजेपीने आणून ठेवली, चौऱ्याऐंशी वर्षाचा म्हातारा आजही त्याला घाबरतात तो, की त्यांना संपवल्याशिवाय बीजेपी महाराष्ट्रात येऊ शकत नाही हे माहीत असल्यामुळे काय, तर पहिले शरद पवारांना संपवा. तो न संपणारा माणूस आहे. शरद पवार हा विचार आहे, तो कधीच संपू शकत नाही. त्या विचारांचे वारसा जपणारे अनेक आहेत. लोक विचारतात ना, सांगतात ना, या सुप्रियाताईंमुळे पक्ष फुटला, हे झालं सुप्रियाताईंमुळे झालं का? स्वतःच्या मोरीला पण मंत्री करू शकला नसता तिचा बाप. पण आपल्याला सगळ्यांना न्याय दिला पाहिजे. घरात सत्तेचं केंद्रीकरण होऊ नये म्हणून या बापाने कधीच पोरीला काही देऊ दिलं नाही. आणि तुम्ही त्या पोरीवर आरोप करता.
सेल्फी काढते. अरे सेल्फी काढते म्हणजे लोक जवळ येतात, तुमच्या आवाजामुळे तुमची बायको जवळ येणार नाही. पण हे एका भावानी बोला कशा? अहो आम्ही तुमची नक्कल करायला लागलो ना ते एवढं बेकार दिसेल अख्ख्या महाराष्ट्रात की विचारू नका. पण अहो बहिणीची नक्कल करणारा भाऊ कधी महाराष्ट्राने बघितलाय का? काय लेवलला तुम्ही राजकारण नेताय, काय लेवलला राजकारण नेताय? त्या बहिणी बहीण खूप साधी होई, उगाच आमच्याशी खडूस सारखी वागते. पण हिनी जर कधी तोंड उघडलं ना तर तुम्हाला तोंड दाखवायला जागा उरणार नाही. माझ्याकडनं लिहून घ्या, कारण का तिच्या आयुष्यात तिने जे काही पाळलंय त्याच्यात तुम्हाला एकही काळा डाग दिसणार नाही. पण तुमचा पांढरा डाग इतका काळ्या डागांनी भरलाय की तो पांढरा कपडाच दिसत नाही. तेव्हा जास्त तिच्या नादाला लागू नका, जास्त नकला बिकला करायला जाऊ नका, जास्त टप्पे टोमणे मारू नका. नाही तर एक दिवशी खरंच वैतागून बोलायला लागली तर सगळा सुपडा साफ करून टाकेल आणि महाराष्ट्रातलं राजकारण बदलू शकेल इतकी ताकद आमच्या ताई ठेवतात. पण बिचाऱ्या मर्यादा ठेवतात. आता कुठे शांत झालाय? आम्हाला तर राग यायचा, माझा दादा माझा दादा, आम्हाला एवढा राग यायचा एवढा राग यायचा. आता शांत झालाय. पण हे प्रेम बहिणीचं होतं, हे प्रेम आपलेपणाचं होतं, हे प्रेम घर तुटू नये म्हणून होतं. ते तुम्हाला समजलंच नाही. कारण का प्रेम समजायला हृदय लागतं. मला तटकरे बोलले, हा कायम रडतो. हो तटकरे मी रडतो, कारण का माझ्याकडे हृदय आहे. तुम्ही तुमचं हृदय, तुमचे जे जमवलेले ते कुठले ते धरणाच्या जवळच जमीन आहे ना, काय कुठले जमीन आहे ती, कुठलं धरण आहे ते तटकरेच्या घराच्या जवळ? हा दादा कुठलेही असो, तिथल्या झाडावर तुम्ही तुमचं हृदय ठेवून दिलेलं आहे आणि अख्खा महाराष्ट्र फिरता, तुम्हाला हृदयच नाही हो. ताई रडतं कोणा? ज्याला इथे हृदय असतं तोच रडतो ना, यांना कसं रडू येणार? हे सकाळी साहेबाबरोबर बसले आणि दुपारी साहेबाच्या अंगावर वार केला. कसली माणसं आहे तो? काय नाही दिलं तटकरेला साहेबांनी? पोरीला मंत्रीपद, पोरीला आमदार, स्वतःला खासदार, भावाला आमदार, पुतण्याला आमदार, मुलाला आमदार, आणि बाकीच्या रायगडमधल्या कार्यकर्त्यांनी फक्त सत्तरंजा उचलायच्या आणि पोस्टर लावायचे. मी म्हणतो ही पवार साहेबांची चूक आहे.
हे असे जे मोठे केले लबाड लांडगेत ना, त्यांनी चावे घ्यायला सुरुवात केली. कारण का त्यांना वाटलं आमच्याशिवाय कोणीच नाही. तसं नसतो, पक्षा एकाच्या जीवावर तयार होत नसतो. शरद पवार ही नेतृत्व निर्माण करणारी चक्की आहे. ह्या महाराष्ट्रात अनेक शरद पवार त्यांनी जन्माला घातलेत, ते हळूहळू हळूहळू दिसायला लागतील आणि तुमच्यासारख्या डोमकावळ्यांना ते संपवल्याशिवाय राहणार नाही. एवढंच या ठिकाणी बोलतो. नवी मुंबईतली जनता एकदम सद्विवेक बुद्धीने मतदान करणारी आहे. अनेक वर्ष शिवसेनेने इथे सत्ता गाजवलेली आहे उद्धव ठाकरे. तेव्हा उद्धव ठाकरे, सी आर पाटील आणि हा आमचा अनिल कौशिक, हा साहेबांनी नवी मुंबईला काय काय दिलं? आमदार, खासदार, महापौर, स्टँडिंग कमिटी, दोन दोन घरात नगरसेवक, तरी कमीच. साहेबांनी आम्हाला काय दिलं? अरे काय द्यायचं आता? सिल्वर ओक नावावर करायचं की काय? साहेब नवी मुंबईला राहायला या आणि सिल्वर ओक देऊन टाका त्यांना. सर्वात वाईट गोष्ट सांगतो, सगळं झालं होतं आणि साहेबांच्या मांडीचं ऑपरेशन होतं. अख्खा महाराष्ट्र दुःखात होता की साहेबांचं त्या दिवशी ऑपरेशन होतं. आणि त्याच दिवशी या नवी मुंबईत आपण फुटायचं आणि बाहेर जायचं याची मीटिंग झाली. हे सांगणारा मी साहेबांना जाऊ. काय वाटलं असेल साहेबांना? ते गणेश नाईक येताना दिसले आणि समजा मी बाजूला असलो ना बसलेलो, अरे उठ उठ जितेंद्र उठ, दादा आले दादा आले. साहेबांना दादांबद्दल इतकं प्रेम, आणि त्याच दादांनी साहेबांना काय दिवस दाखवले. मी साहेबांना पहिल्यापासून सांगत होतो, जेव्हा मीरा भायंदरचे त्यांच्या जवळचे नगरसेवक गेले तेव्हाच मी साहेबांना सांगितलं, साहेब गणेश नाईक बाहेरची वाट धरतायत. मग गणेश नाईकांनी तिथे जायचं, संजीव नाईकांनी ताईजवळ जायचं, ताई कशा आहात तुम्ही? मला अजूनही वाईट वाटतं की जेव्हा जेव्हा शरद पवारांनी जेवण आयोजित केलं तेव्हा तेव्हा ते संजीव नाईकांना आयोजित करायला सांगितलं. का? तर संजीव नाईकांचे भारतभर संबंध वाढावेत आणि या पोराला मोठं करावं ह्या हेतूने मुलासारखं जपलं संजीव नाईकला. काय दिलं हो तुम्ही? तेव्हा अशा सांगण्यासारख्या खूप गोष्टी आहेत, अजून खूप वेळ येईल, खूप वेळा बोलू, काय काय अजून घडलेलं आहे ते पण सांगू. यांचे दाखवण्याचे दात आणि खायचे दात वेगळे आहेत, हे दात घशात घालावे लागतील. एवढंच बोलतो, रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.